कारगिल विजय दिनाचा, कारगिल विजय दिनाचा.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. कारगिल विजय दिनाचा. एक जण वरती जाऊन फक्त हे करू.
आपण येथे साजरा करत आहोत. हा कारगिल विजय इथे साजरा करण्याचा उद्देश असा की शिवकालीन रामशेज किल्ला हा अजिंक्य रामशेज किल्ला आहे आणि या रामशेज किल्ल्यावरती भारताच्या इतिहासात नोंद झालेला कारगिल विजय दिवस साजरा करण्याचं भाग्य खरं तर आम्हा माजी सैनिकांना लाभलं आहे. त्यात आम्ही माजी सैनिक या युद्धाचे साक्षीदार आहोत.
युद्धातील एक अविस्मरणीय अनुभव सांगा.
तसं तर युद्धामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव सांगण्यासारखे आहे. ही जगात ही जी पहाडी आहे, ही पहाडी समुद्रसपाटीपासून साधारणतः 19-20 हजार फूट उंचीवरती आहे आणि अशा उंचावरती आपलं सैन्य खाली आणि पाकडे हे वरती बसलेले असताना आपल्या भारतीय सैन्याने जे शौर्य दाखवलं आणि भौगोलिक परिस्थितीला प्रतिकार करत आपला विजय मिळवला आणि त्यामध्ये 26 ऑगस्ट 1999 रोजी आपल्याला हा विजय मिळाला, म्हणून आपण हा विजय दिवस साजरा करत आहोत.